नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद हायवे लागच्या हॉटेल्सवर लागलेल्या गुजराती पाट्या विरोधात मनसे रिंगणात. महाराष्ट्रात, खासकर मी मुंबईमध्ये मराठी माणसांमध्ये मराठी भाषेचा आत्मसन्मान व अस्मिता या संदर्भात भाषावाद संघर्ष सुरू असतानाच मुंबई अहमदाबाद हायवेवर हॉटेल्सवर गुजराती भाषेमध्ये पाट्यांचे मोठ्या प्रमाणात वापर दिसला. या संदर्भात वृत्तवाहिन्यानं प्रश्न करत प्रशासनाला विचारले की पालघर जिल्हा गुजरातमध्ये की महाराष्ट्रात? परंतु या संदर्भात पालघर जिल्ह्यातील महाराष्ट्र निर्माण सेनेनं महिनाभर अगोदरच संबंधित प्रशासनाला, कामगार आयुक्त यांना पत्रव्यवहार करून हॉटेल, दुकानं व आस्थापना मराठी पाट्यांचा वापर करत नाही या संदर्भात तक्रारी अर्ज दिनांक 10 जून 2025 रोजी केला होता. परंतु आतापर्यंत प्रशासनानं ह्याकडे दुर्लक्ष केले आणि आता प्रसारमाध्यमांनी दखल घेत बातम्या प्रसारित झाल्या बरोबर मनसे जिल्हा विद्यार्थी सेनेचे पालघर जिल्हाध्यक्ष धीरज गावड व त्यांचे सहकारी पुढे येऊन सर्व हॉटेल्स, दुकानं, आस्थापनांना भेटी देऊन तात्काळ मराठीत पाट्यांमध्ये नामकरण करण्यासाठी सूचित केलेल्या असून प्रशासनानं या संदर्भात कोणतीही दिरंगाई केली तर मनसे खळखट्याक आंदोलन करेल असा गर्भित इशाराही दिलेला आहे. तरी हा पाट्यांचा भाषांतर प्रश्न संबंधित प्रशासन नियमाप्रमाणे कर्तव्य दक्षकृतीनं कारवाई करेल की भाषावाद राजकारणाला खतपाणी घालण्यास मदत करेल हे येणाऱ्या काळात दिसेल. अंडरमाइन इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, मी धीरज गवड, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आज सकाळीच काही वृत्तवाहिन्यामध्ये बातमी आली की घोडबंदरपासून ते गुजरात बॉर्डरपर्यंत हा इकडचा परिसर नक्की महाराष्ट्रामध्ये आहे का? प्रत्येक हॉटेलवरती, प्रत्येक हॉटेलच्या ह्या पाट्या या गुजरातीमध्ये झाल्या होत्या. आम्ही मागच्या महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे या प्रशासनाला, परंतु प्रशासनच्या या नाचक्कीपणामुळे आज आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक हॉटेलला जाऊन मनसे स्टाईलने इशारा दिला. आज जे आम्ही जे केलं आहे हा फक्त आमचा एक इशारा होता. प्रशासनाने जर ह्या सर्व पाट्या नाही बदलल्या तर नाही जसं आम्हाला खळखट्याक आंदोलन करावं लागेल आणि ह्याला संपूर्ण जबाबदार हे प्रशासन असेल. धन्यवाद.